अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता प्रत्येक स्वामी सेवेकरीसाठी किंवा जे कोणी नवीन स्वामी सेवेकरी स्वामींची सेवा करण्यासाठी इच्छा त्यांच्या मनामध्ये असेल तर त्यांच्यासाठी खूप म्हणजे खूप छान असा दिवस लवकरात लवकर येणार आहे. तो म्हणजेच आपल्या गुरूंची गुरुपौर्णिमा. बघा, आपण स्वामी सेवा करतो किंवा स्वामी सेवा करण्याची इच्छा जर असेल तर या दिवसापासून तुम्ही या सेवेची सुरुवात करू शकतात. कारण जीवनामध्ये कितीही मोठे संकट असू द्या, कितीही मोठी अडचण असू द्या किंवा कितीही मोठी इच्छा असू द्या, ती तुमची इच्छा पूर्ण होणार आणि तुमच्या जीवनातील अडचणी ह्या दूर होऊन तुमच्या जीवनाचं सोनं करणारी ही सेवा आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, जीवन म्हणलं की त्याच्यात चढ उतार अडचणी ह्या येतच राहतात, सुख दुःख हे पण येतच राहतं. पण त्याचबरोबर कष्टाबरोबरच आपल्याला स्वामींची सेवा, आपल्या देवांची सेवा करणंही तितकंच महत्त्वाचं असतं. तर बघा, आता लवकरच गुरुपौर्णिमा येत आहे. मग गुरुपौर्णिमा येत आहे, बऱ्याच ताई दादा बऱ्याच जणी स्वामींची सेवा कर करत म्हणजे करायची त्यांची इच्छा आहे. मग स्वामींची कोणती सेवा करावी? बघा, ही जर सेवा तुम्ही मनोभावेने विश्वास ठेवून आणि अंतकरणाने जर तुम्ही ही सेवा केली तर तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असो, कितीही अडचण मोठी असो, तुमची इच्छा पूर्ण होणार आणि ती तुमची अडचणही दूर होणार. ती म्हणजे या सेवेने. बघा, या सेवेने खूप ताईंना खूप दादांना छान छान असे अनुभव आलेले आहेत. ही जर सेवा तुम्ही मनोभावेने अंतकरणाने आणि स्वामी महाराज माझी ही इच्छा पूर्णच करणार, माझं संकट दूर करणार असा जर तुम्ही विश्वास स्वामी महाराजांवर ठेवला तर तो विश्वास हा कधीही वाया जाणार नाही. कारण स्वामींवर ठेवलेला विश्वास हा परिपूर्ण पूर्णपणे पूर्ण होतोच. तर बघा, तुम्ही खूप अडचणीत असाल, संकटात असाल, मार्ग मिळत नसेल, काय करावं समजत नसेल तर तुम्ही ही सेवा करायला लागलीच सुरुवात करा. ही सेवा तुम्हाला वीस जून ते दहा जुलैपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. म्हणजेच एकवीस दिवसाची तुम्हाला ही सेवा करायची आहे. या एकवीस दिवसाच्या सेवेमध्ये तुम्हाला तीन दिवसातच स्वामी महाराज प्रचिती देतात. तुम्ही जर विश्वास ठेवून श्रद्धेने जर स्वामी महाराजांची सेवा केली तर तुम्हाला तीन दिवसाच्या आत प्रचिती येते. बघा, ज्याप्रमाणे मला स्वामींची सेवा केल्यानंतर तीन दिवसाच्या आत प्रचिती आली तशीच तुम्हालाही यावो आणि स्वामींची अशा प्रकारे तुम्ही सेवा करावी हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि लवकरात लवकर तुमची इच्छा पूर्ण व्हावी, तुमची अडचणी दूर व्हाव्या हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता ती सेवा कोणती आहे, ती कशी करायची, सर्व काही आज या व्हिडिओमार्फत तुम्हाला मी सांगणार आहे. तर त्याआधी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती या व्हिडिओमार्फत मिळून जाईल. आणि तुम्ही अशी जर सेवा याप्रमाणे जर सेवा केली तर तुमची इच्छा ही एकशे एक टक्का पूर्ण होणार. तर ती सेवा कोणती आहे जेणेकरून तुम्हाला तीन दिवसातच या सेवेचा या सेवेचा अनुभव येणार आहे छान असा आणि प्रचितीही छान अशी येणार आहे. तर ती सेवा म्हणजेच स्वामीचरित्र सारामृताचं पारायण. बघा, बऱ्याच वेळेस सात दिवसाचं पारायण करतं, कोणी एकवीस दिवसाचं करतं, कोणी एकावन्न दिवसाचं करतं, तर कोणी एकशे आठ दिवसाचं करतं. बघा, तुम्ही जर कोणतीही सेवा अंतःकरणाने आणि मनोभावेने आणि स्वामींवर विश्वास ठेवून जर तुम्ही कोणतीही सेवा केली तर त्या सेवेचं फळ हे तुम्हाला महाराज देतातच. आपली कोणतीही सेवा केलेली आणि देवाला दिलेला वेळ हा कधीच वाया जात नाही, कारण त्याचं फळही नक्कीच देव आपल्याला देत असतातच. तर बघा, तुम्हाला ही एकवीस दिवसाची सेवा करायची आहे. आता तुमची जर खूप मोठी इच्छा असेल किंवा खूप मोठी अडचण असेल तर तुम्ही ही सेवा संकल्प करून करा, म्हणजे जेणेकरून संकल्पयुक्त सेवा केलेली आपण ती मनोभावेने आणि दररोजच्या दररोज नियमितपणे करतो. तर बघा, तर ही सेवा तुम्हाला एकवीस दिवसाची करायची आहे. तर सर्वात आधी संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा सर्वांना माहीत असेलच. तर संकल्प करून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि केंद्रामध्ये जावा, मंदिरात जावा किंवा मठात जावा, श्रीफळ, खडीसाखर आणि फूल ठेवून स्वामी महाराजांना तुमची इच्छा सांगा, तुमची अडचण असेल तर अडचण सांगा आणि त्यांच्याकडून त्यांना विनंती करा की ही तुमची सेवा निर्विघ्नपणे पूर्ण व्हावी आणि या सेवेला तुम्ही सुरुवात करा. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत दिंडोरी प्रणीत असेल तर चांगलंच, नसेल तर दुसऱ्या कोणत्याही तुम्ही अक्कलकोटमध्ये जे तुम्हाला मिळतं स्वामीचरित्र सारामृत त्याचंसुद्धा तुम्ही पारायण करू शकतात. तर तुम्हाला बघा, एक ते एकवीस अध्याय स्वामीचरित्र सारामृत दिंडोरी प्रणीत एक ते एकवीस अध्याय या पोथीमध्ये आहेत. तर तुम्हाला दररोज नित्यनियमाने दररोज एकवीस दिवस तुम्हाला एक ते एकवीस अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी तुम्हाला स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे. दह्याने कदा करा, पंचामृताने करा किंवा पाण्याने करा. फोटो असेल तर तुम्ही स्वच्छ गुलाबजलने पुसून घ्या.
अशा प्रकारे तुम्हाला छान फूल हिना तर सर्व काही लावून स्वामी महाराजांची पूजा करून तुपाचा दिवा लावून उदबत्ती धूप दीप लावून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायचं आहे. या सेवेला सुरुवात केल्यानंतर मनात फक्त हे एकच इच्छा की स्वामी मी तुमची ही सेवा करत आहे, तर ही सेवा तुम्ही माझी म्हणजे मानून घ्या आणि ही सेवा निर्विघ्नपणे माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या आणि ह्या सेवेचं मला फळही तुम्ही नक्कीच द्या. मला या अडचणीतून मला बाहेर काढा किंवा मला काहीतरी मार्ग दाखवा किंवा तुमची काही इच्छा मोठी असेल तर माझी ही इच्छा पूर्ण करा असं स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे. आणि सर्वात आधी तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळेस नाही जमलं तर तुम्ही एक एक वेळेससुद्धा म्हणू शकतात. खरंच अडचण असेल, वेळ नसेल तर तुम्ही एक वेळेससुद्धा करून ही सेवा करू शकतात. त्याचबरोबर नंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी चरित्र सारामृताचे एक ते एकवीस अध्याय याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि एक ते एकवीस अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे एक ते एकवीस अध्याय पठण करून झाल्यानंतर मग तुम्हाला स्वामी महाराजांची नैवेद्य आरती करायची आहे. जो काही तुमच्या घरी गोडाधोडाचा किंवा जो काही दररोजची भाजी चपाती जी काही बनवलेली आहे तो नैवेद्य स्वामी महाराजांसमोर ठेवायचा आहे आणि तुम्हाला आरती करायची आहे. सर्वात आधी गणपतीची आरती, नंतर स्वामी महाराजांची आरती, नंतर दत्त महाराजांची आरती, नंतर आपल्या कुलदैवतेची आरती, अशा चार आरत्या तुम्हाला सकाळ संध्याकाळ एकवीस दिवसाचं पारायण करताय ना तर मग सकाळ संध्याकाळ तुम्हाला या चार आरत्या करायचा आहे. जो काही नैवेद्य तुम्ही घरी सात्विक जेवण जे काही तुम्ही बनवलेलं आहे ते स्वामी महाराजांना तुम्हाला दाखवायचं आहे आणि ही सेवा तुम्ही पूर्ण करायची आहे. बघा, या सेवेने तुम्हाला एकवीस दिवसाच्या आत छान असा अनुभव येणार आणि छान अशी स्वामी महाराज तुम्हाला प्रचितीही देणारच आणि तुम्हाला या सेवेचं फळही नक्की महाराज देणार. तुम्ही फक्त ही सेवा स्वामी महाराजांवर विश्वास ठेवून अंतकरणाने करा. बघा, तुमची कितीही मोठी इच्छा असो, काहीही तुमची अडचण असो, ती अडचण तुमची दूर होणार आणि तुम्हाला स्वामी महाराज मार्ग दाखवणार आणि तुमची इच्छाही पूर्ण होणार. ती फक्त या सेवेने. ही जर सेवा तुम्ही अंतकरणातून केली तर खूप खूप म्हणजे खूप तुमच्यासाठी छान असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर एकशे आठ पारायणाची जर सुरुवात करायची असेल तर तुम्ही या गुरुपौर्णिमेपासून सुद्धा तुम्ही एकशे आठ पारायणाची सुरुवात करू शकतात. कारण हा खूप छान आणि खूप महत्त्वाचा दिवस, क्षण आहे की आपल्या गुरूंची पौर्णिमा येत आहे. गुरूंचे आपले जे कोणी गुरु आहेत, तुम्ही ज्या देवांना मानत आहात त्यांच्यासाठी ही थोडीफार सेवा तर तुम्ही आवर्जूनच करा. त्याचबरोबर तुम्हाला ही जर एकवीस दिवसाची सेवा जर जमत नसेल तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आणखीन दुसरी सेवा सांगणार आहे, तर तीसुद्धा तुम्ही सेवा आवर्जून करू शकतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.